बोरीत जागर आदिमाया शक्तीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही जिंतूर तालुक्यातील ठळक घडामोडी. नवरात्र उत्सवानिमित्त बोरी येथे 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी शिवनिर्मल मंगल कार्यालयात आशिष लड्डा मित्र मंडळाच्या वतीने गोंधळ आदिमायाचा जागरण हा आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन व्यापारी संतोष लड्डा यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अजय चौधरी, युवा काँग्रेसचे प्रदेश सचिव नागसेन भेरजे, माजी जिल्हा परिषद सदस्य पंडित घोलप, डॉक्टर कालिदास चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष घोलप, भाजप युवा नेते सतीश चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर अरुण चौधरी, डॉक्टर सुरेश खापरे, माहेश्वरी समाज अध्यक्ष ललित बियाणे, दिनकर चौधरी, ओमकार चौधरी, अशोक शिंपले, शेख वसीम मुंदडा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जगदंबा माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. शिवशाहीर पृथ्वीराज माळी सांगलीकर आणि त्यांच्या संचाचं स्वागतही करण्यात आलं. शिवशाहीर माळी यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी सर्व जाती धर्मातील मावळ्यांना सोबत घेतलं. त्यांचा आदर्श समोर ठेवून युवकांनी समाजसेवेत सक्रिय सहभाग घ्यावा. तसेच माता भगिनींनी आपल्या मुलांच्या दप्तरात ज्ञानेश्वरी ठेवावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना संस्कार आणि अध्यात्माची गोडी लागेल. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आशिष लड्डा यांनी केलं. सूत्रसंचालन अनिकेत आवचाटे यांनी तर आभार प्रदर्शन विकास काळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आशिष लड्डा मित्रमंडळाने विशेष प्रयत्न केले. या जागरण कार्यक्रमाला बोरी आणि परिसरातील व्यापारी, महिला मंडळ, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.